विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन खेळ घेणार आहोत. या खेळाचे नाव आहे वही पास करणे. या खेळाचा नियम असा आहे का वहीला हात न लावता आपल्या गळा खांद्याचा वापर करून एकमेकांना वही या ठिकाणी पास करायची आहे. जो गट या ठिकाणी प्रथम वही शेवटपर्यंत घेऊन जाईल तो गट या ठिकाणी विजयी होणार आहे. चला तर आपण या ठिकाणी सुरुवात करूया. One two three start. पहा कशा पद्धतीने विद्यार्थी समतोल साधून हात न लावता या ठिकाणी वही पास करत आहेत. वही पडल्यानंतर पुन्हा वही ठेवायची आहे. परत लाव, परत लाव. हां, पहा या ठिकाणी अतिशय मनोरंजक पद्धतीने या ठिकाणी बघा मुलींचा गट या ठिकाणी विजयी होण्याच्या मार्गावर आहे आणि अशा पद्धतीने मुलींचा गट या ठिकाणी विजयी झालेला आहे आणि विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचा आनंद खूप ओसंडून वाहत आहे. धन्यवाद.